अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, अवघा दांगड धिंगागे, दांगड धिंगागे, अवघा दांगड.
अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे.
चेत जाना तुम्ही, चेत जाना पिपरीवळाच्या गाईवर.
येत जाना तुम्ही, येत जाना,
चेत जाना तुम्ही, चेत जाना पिपरीवळाच्या गाईवर.
येत जाना तुम्ही.
करुणी उचित ओ करुणी उचित प्रेम घाली हृदयात. दान मागायास आलो दान मागायास.
आलो दान मागायास, दान मागायास, आलो दान मागायास.
दाताच दातवन घ्या ग कुणी,
दातात दातून घ्या गे कोणी,
दाताच दातवन घ्या ग कुणी. कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या गे काळामणी, कुंकू घ्या गे काळामणी, कुंकू घ्या गे काळामणी. वा वा वा.
अहम वाग्या.
हम आ गया.
हो काय दत्ता.
ते आता असं झालंय, माणूस बाहेर भांडू शकतो, घरी कसा भांडेल? अहम वाग्या सोहम वाग्या, अहम वाग्या सोहम वाग्या, प्रेम नगरावारी. सावध होनी भजने लागा, देव करा कैवारी. माझ्या ए माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची, माझ्या मल्हारीची वारी.
हे माझ्या मल्हारीची मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची मल्हारीची वारी.
निर्गुण निराकार दादा माहूर माझे गाव.
निर्गुण निराकार
दादा डौर फिरवितो तुम्ही डुगू डुगू ऐका,
फिरवितो तुम्ही डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका,
डुगु डुगु ऐका,
तुम्ही डुगू डुगू ऐका.
डुगु डुगु ऐका.
हात हात एक टाळी वाजवा सगळ्यांनी जरा.
वा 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 वा.
टाळी टाळी टाळी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा.
पिंगळा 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 महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा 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 पिंगळा. हरी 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 पिंगळा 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 पिंगळा.
चालू असताना कोणी वाजल महाराज, बंद पडल्यावर वाजल, त्याला म्हणतात नशा. या वया तुका म्हणे वृद्ध होती तर नाही रे, तो आनंदाची भावना असते. हा खोले पॅटर्न आहे, त्याचं नावच खोले पॅटर्न आहे. हे खोलेंचं नाही हो, माझ्या मुक्ताबाईंनी दिलेलं दान आहे. आम्हाला थोडीशी चिकित्सक वृत्ती बसवत राहायचं आपल्या भजनाला, आपल्या संतांच्या वचनाला चाली. जर डीजेची गाणी बंद होऊन माझ्याकडे जवळजवळ 37-38 क्लिप अशा आहेत का ज्या सोशल मीडियाला असतील, गॅदरिंगला असेल, जिथं मुलांनी पिंगळा, जिथं नाथमांची भारुडं, अनेक स्वामी महाराजांच्या चाली असतील, बोधेबाबांच्या चाली असतील, हनुमंत महाराज मतेंच्या चाली असतील, आपण त्या जेव्हा जेव्हा समाजापुढं दिल्या, प्रकाशित करण्याचा प्रयत्न केला, त्याचा लोकांनी आनंदाने स्वीकार केला. ओरिजिनल सोन्याचं दुकान तुम्ही गावाच्या बाहेर मांडा, लोक येतात घ्यायला. का? आपल्या बापदाद्यांनी तसं पिकवूनच ठेवलंय. हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल
जर ते शेवटी बा काळ बांधून नेईल, जर ते शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरत शेवटी बा
काळ बांधून नेईल सरत शेवटी बा.
टाळी वाजवा, एक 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 टाळी वाजवा, सगळे सगळे. एका जनार्दनी आमच्या काय बा जाईल,
काय बा जाईल,
काय बा जाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोली तो देखा
पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा पिंगळा महाद्वारी, बोले बोले तो देखा.
वर्तमान खोटे तुमचे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे, वर्तमान खोटे,
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे,
खोटे दादा, वर्तमान खोटे.
लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे,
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 वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे. लटकेन बोलू आम्ही वर्तमान खोटे. पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा,
पिंगागे बाई पिंगागे, पिंगागे बाई पिंगा,
पिंगा गे बाई पिंगा गे, पिंगा गे बाई पिंगा.
अवघा अवघा अवघा
अवघा. हॅलो
अवघा दांगड दिंगागे, अवघा दांगड दिंगागे, अवघा दांगड दिंगागे, दांगड दिंगागे,
अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे, अवघा धांगड धिंगागे.
नको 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 घालू पिंगागे. नको.